रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
तुमचं नाव सांगा ना पूर्ण.
मुंडे रावसाहेब भानुदास, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
हां. अच्छा अच्छा अच्छा. आपण अ, पंढरपूरला जाता?
हा.
किती वाऱ्या केल्या?
नऊ वाऱ्या झाल्या सोहळ्यातल्या.
हां, सोहळ्यातल्या.
हा.
आणि पंढरीची वारी?
पंढरीची वारी महिना असते, परंतु कधी खंड पडतो.
सध्या चालू आहे. हां, पंढरीशी जारी आल्यानं संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग.
जरा सोयरा पांडुरंग. हा.
संसाराला आल्यानंतर पंढरपूरला जा असं संत महात्मे सांगून गेलेत.
जाणं. हा.
त्या माध्यमातून तुम्ही पंढरची वारी तुमची कंटिन्यू चालू आहे.
चालू आहे आहे.
बरं, रामायण आपण तुम्ही दोघंही ऐकता का तुम्ही एकटेच जाता रामायणाला?
नाही, रामायणाला एकटाच जात असतो.
तुम्ही एकटे जाता.
हा.
बरं, रामायणातली एखादी ओळी वगैरे आम्हाला सांगा.
हा. हा. नामे नाही अनाध्ययन, नामे नाही विधिविधान, नामे नाही कर्मबंधन, नाम परब्रह्म वेदार्थे.
नामाशिवाय काहीही पर्याय नाही, कारण नाम हे श्रेष्ठ आहे.
हा. श्रेष्ठ आहे.
नाम चांगले चांगले आणि माझे कंठी राहो भले, कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा.
मा माझ्या कंठी राहो बोले राजे केले राक्षस. हा.
नामाचा महिमा असा अगाध आहे.
हा.
नामानं माणूस संसारातून नच नवे नवे या आपल्या भव भवसागरातून तरून जाण्याचा मार्ग म्हणजेच हा नाम आहे.
भवसागरात तरुण जातो. ना. हा.
बोला पुढे.
झाली झाली.
ओके, रामकृष्ण.